आज मी खरं तर पाठीमागं मुख्यमंत्री आणि उदय सामंत यांची एक मीटिंग झालेली होती. चिपळूणचे आमदार शेखर निकम साहेब पण माझ्या फार मागं लागलेले होते की बाबा इथं जिथं छत्रपती संभाजी महाराजांचा शेवटचा काळ त्यांनी घालवला त्या संगमेश्वरच्या परिसरामध्ये जो सरदेसाईंचा वाडा होता तिथला ह्या सगळ्या गोष्टी आता प्रकर्षाने विशेषतः छावा चित्रपटामुळं जास्त भारत देशातल्या लोकांच्या समोर त्या आलेल्या आहेत. आणि मागे देखील त्यांनी असंच मागणी करून आम्ही तिथलं काही काम करण्याच्याकरता पाच कोटी रुपये दिलेले होते. ते पर्यटन विभागातनं दिलेले होते. आदिती तटकरे त्यावेळेस त्या खात्याच्या राज्यमंत्री होत्या त्यावेळेसची गोष्ट. पण मध्ये जो अर्थसंकल्प सादर केला त्यामध्ये पुन्हा एकदा शेखर निकमांनी मागणी केली आणि एकंदरीतच कधी एकही लढाई न हरणारा राजा, योद्धा असा जो काही छत्रपती शिवाजी महाराजांच्या नंतर स्वराज्याचं रक्षण करणारा स्वराज्य रक्षक म्हणून छत्रपती संभाजी महाराजांची ओळख निर्माण झाली आणि त्यांची नऊच वर्षाची कारकीर्द पण ती इतकी धाडसी होती, एवढी दैदिप्यमान होती, एवढी शत्रूला एक जरब बसवणारी होती, हे सगळं आपण पाहिलेलं आहे. आणि शेवटच्या काळामध्ये जी फितुरी झाली, जे काही गोष्टी चुकीच्या घडल्या त्याच्यामुळं त्यांना तिथं औरंगजेबाच्या सैन्यानी त्यांना तिथं स्वतःच्या ताब्यामध्ये घेतलेला इतिहासामध्ये नोंद आहे. त्याच्यामुळे इतका त्यांचा तो महत्त्वाचा सगळा काळ गेलेला असल्यामुळं कालच्या अर्थसंकल्पामध्ये आम्ही जाहीर केलेलं होतं राज्य सरकारच्या तर्फे, कॅबिनेटने त्याला मान्यता दिलेली होती की अतिशय नवीन पिढीला प्रेरणा देणारं उत्तम अशा प्रकारचं स्मारक हे छत्रपती संभाजी महाराजांचं तिथं व्हावं. आणि त्यावेळेस मी जाहीर केल्यानंतर <clears throat> आमदार शेखर निकमांनी मागणी मला केली होती की दादा तुम्ही तिथं टीम पाठवा, तुम्ही स्वतः तिथं या पहा. तर मी ठरवलेलंच होतं आणि आजचा दिवस आम्ही निवडला. पण आज काही आर्किटेक्ट पण आम्ही बरोबर आणलेले होते, इरिगेशन जलसंपदा विभागाचे पण अधिकारी होते, आपले पी डब्ल्यू डीचे पण अधिकारी होते, स्वतः पालकमंत्री होते, आदिती तटकरे या मंत्री महोदया होत्या, शेखर निकम तर होतेच होते.
असे सगळे मान्यवर, भास्करराव जाधव होते, असे बरेच जण तिथं उपस्थित होते. आजी माजी आमदार, लोकप्रतिनिधी, विविध राजकीय पक्षाचे प्रमुख, आमचे बाबाजी जाधव म्हणून अध्यक्ष आहेत ते तिथे होते. असे वेगवेगळे मान्यवर तिथं होते आणि आम्ही फार व्यवस्थित बारकाईनं सरदेसाईंचे आत्ताचे जे वंशज आहेत, आत्ताची जी पिढी आहे त्यांच्या पण मान्यवरांशी आम्ही बोललो. तिथलं जे मंदिर आहे तिथं अनेक मंदिरं आहेत, काही मंदिराचे अवशेष आहेत आणि काही मंदिरं थोडीशी खराब अवस्थेत, जीर्ण अवस्थेत अशा प्रकारे आहे. त्या काळातली विहीर तिथं आहे, जिथं ज्या वाड्यामध्ये संभाजी महाराज होते तिथंच पाठीमागं ती विहीर आहे आणि त्याला मोठ पण मोठेची व्यवस्था आहे. पायांनी त्यावेळेस मोठ मारली जायची आणि ती नदी पण तिथनं गेलेली आहे. तर आता तिथं आमदारांनी अशी मागणी केली की तुम्ही ब्रिज कम बंधारा करा, तिथं वर धरण पण आहे, त्या धरणाचं पण काही काम करा आणि पाण्याचा साठा वाढवा आणि साधारण ब्रिज कम बंधारा अशा पद्धतीचा करा की तिथं पाणी राहिलं पाहिजे. तिथं नदी सुधार कार्यक्रम देखील काही टापूत घ्यायचा आहे, घाट तिथं बांधायचा आहे, अशा बऱ्याच गोष्टी तिथं करायच्या. तिथं असणाऱ्या मंदिराचा जीर्णोद्धार करायचा. साधारण त्या काळातलाच ते जे स्ट्रक्चर आहे तिथं पाया की जिथं महाराज राहत होते ते पुन्हा हेरिटेज वास्तू उभा करण्याचा आमचा सगळ्यांचा मानस आहे आणि तो इतिहास सगळ्यांना कळावा म्हणून मराठीमध्ये, हिंदीमध्ये, इंग्रजीमध्ये अशा तीन भाषेमध्ये तिथं येणाऱ्यांना तो इतिहास ऐकता येईल. त्याच्यामध्ये काही वस्तू संग्रहालय आम्ही करतोय, तेही वस्तू संग्रहालयामध्ये महाराजांच्या काळातल्या ज्या काही वस्तू असतात, काही वस्तू आम्हाला कळलं की आता पण इथल्या संग्रहालयामध्ये ठेवलेल्या आहेत त्याच्यातल्या सहा सात वस्तू. त्याचबरोबर रत्नागिरी जिल्ह्यातले जे किल्ले आहेत त्या किल्ल्यांच्या प्रतिकृती तिथं करण्याचं आमचा मनोदय आहे आणि सरदेसाईंनी पण मनाचा मोठेपणा दाखवला आहे. त्यांची काही इच्छा आहेत ती पण मी ऐकून घेतली.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.